बालवैज्ञानिकांचा आविष्कार पाताळेश्वर माध्यमिक विद्यालयात भरला बालवैज्ञानिकाचा मेळावा. पाताळेश्वर माध्यमिक विद्यालयात पाडळी ता. सिन्नर येथे शनिवार दि. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळा अंतर्गत विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शालेय समितीचे चेअरमन रेवगडे चंद्रभान नामदेव, समर्थ सावली आश्रम ठाणगाव संस्थापक अध्यक्ष जयराम शिंदे, बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे व विद्यालयाचे मुख्याध्यापक एस बी देशमुख आणि बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे कोषाध्यक्ष व विद्यालयाचे उपशिक्षक टी के रेवगडे यांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी स्वयंचलित पूल अपघात नियंत्रण, शेतकऱ्याची बंदूक, पवनचक्की, सॅनिटायझरचा वापर, चांद्रयान, मानवी हृदय रचना, भूकंपरोधक यंत्र, आधुनिक शेती, ठिबक सिंचन, अल्प पाण्यावर शेती, शेतीसाठी शेततळे, लोह चुंबकाचा वापर करून अपघात नियंत्रण, सायकलपासून वीज निर्मिती, पाणी व्यवस्थापन, कचऱ्यापासून इंधन निर्मिती, चोरांपासून सुरक्षित घर, रस्त्यावरील अपघात सूचक यंत्र, महापूर सूचक यंत्र, कचरा व्यवस्थापन, कंपोस्ट खताचा वापर अशा प्रकारचे उपकरणे विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात मांडली होती. त्यात रोड सुरक्षा, स्वयंचलित रस्ता वाहतूक.